तरूणांना नशाची लत लावणाऱ्यास केले गजाआड. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार शहरात छुप्या पद्धतीने गुंगीकारक औषधे विकली जाऊन तरुणांना व्यसनाधीन बनविले जाते, अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. या अनुषंगाने पोलीस अधीक्षक धुळे श्री श्रीकांत धिवरे यांनी असे बेकायदेशीर गुंगीकारक औषध विक्रेत्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यातूनच चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे चाळीसगाव रोड पोलीस ठाणे हद्दीतील शब्बीर नगर परिसरात मुगडे मस्जिदीसमोर हा इसम बेकायदेशीररित्या स्वतःच्या जवळ बाळगून चोरटी विक्री करत असल्याची माहिती मिळाल्याने लागलीच सदर कारवाई कामी उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजकुमार उपासे, धुळे शहर विभाग धुळे यांच्यासह बातमीच्या आधारे घटनास्थळावर जाऊन अचानक छापा घातला असता घटनास्थळावर इसम नामे अकबर अली कैसर अली शहा, वय 32 वर्ष, राहणार प्लॉट नंबर 87, मुगडे मस्जिदीसमोर, शब्बीर नगर, 100 फुटी रस्ता, धुळे हा मिळून आल्याने त्याच्या ताब्यातून मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणारे गुंगीकारक औषधाचा साठा मिळून आला. त्याच्याकडे 87,320 रुपये किंमत 185 किमतीचे प्रत्येकी 100 मिली मापाचे निळे झाकण असलेले सीलबंद एकूण 472 बाटल्या मिळून आल्या. सदर मुद्देमाल हा 88,520 रुपये असून वरील वर्णनाचे व किमतीचे गुंगीकारक औषधी द्रव्य वर नमूद इसम याच्या ताब्यात मिळून आले. त्यास ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून त्याच्यावर पोलीस ठाणे येथे त्याच्यावर भारतीय न्याय संहिता 2023 कलम 238 सह गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985 कलम 8(22) क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक शरद लेंडे हे करीत आहेत. सदर कामगिरी ही पोलीस अधीक्षक धुळे श्री श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे श्री किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजकुमार उपासे, धुळे शहर विभाग धुळे, चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांच्यासोबत पोलीस उपनिरीक्षक Sharad Lende, Harishchandra Patil, police head constable Sunil Patharwat, police head constable Avinash Wagh, police constable Sarang Shinde, police constable Vinod Pathak, police constable Swapnil Sonawane, police constable Indrajit Vairat, police constable Vishal Gaikwad, महिला पोलीस कॉन्स्टेबल माधुरी हटकर यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
नमस्कार, मी API जीवन बोरसे, प्रभारी अधिकारी, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी धिवरे साहेब तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री काळेसाहेब यांनी वेळोवेळी आम्हाला आदेशित केले होते की पोस्ट हद्दीत चालणाऱ्या अवैध धंद्याचा शोध घेऊन त्याचा समूळ नायनाट करायचा आहे. त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करत असताना आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की शब्बीर नगर 100 फुटी रोड येथे एक इसम त्याच्या ताब्यातील कोरेक्स नावाचं हे जे गुंगीकारक औषध आहे त्याच्याने गुंगी येते, असे तरुणांना बेकायदेशीररित्या विकत आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ वरिष्ठांना माहिती दिली. उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजकुमार उपासो यांनी लागलीच आम्हाला सोबत आले. त्यांच्यावर आम्ही फूड आणि ड्रग इन्स्पेक्टर यांना सोबत घेऊन पंचांसह आम्ही कारवाई केली आहे आणि त्या कारवाईमध्ये आम्ही छापा टाकला असता सदर ठिकाणी अकबर अली कैसर अली शहा उर्फ अकबर जलेजा हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. याच्यावर अगोदरही 3 गुन्हे दाखल आहेत NDPSचे. हा इसम आम्हाला तिथे एकूण 480 अशा मोठ्या प्रमाणात बॉटल्स घेऊन अवैधरित्या विक्री करताना मिळून आला. एकूण त्याच्या ताब्यातून आम्हाला 88,520 रुपयाचा आम्ही मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि त्याची आम्ही माननीय न्यायालयासमोर हजर केला असता आम्हाला 5 दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास PSI Shri Sharad Lende हे करीत आहेत आणि पुढच्या तपासात आम्ही घेतो. धन्यवाद.